प्रभू श्रीरामांच्या अयोध्येतील उत्सवासाठी राज्यातील मंदिरही सजलेली आहे. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात सोहळ्यासाठी मोठी तयारी करण्यात आलेली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराला सुंदर फुलांनी सजवण्यात आलेलं आहे, आरास करण्यात आली आहे, रोषणाई करण्यात आलेली आहे. मंदिराच्या बाहेर फुलांनी प्रभू श्रीराम आणि सीता मातेचं फुलांनी सजवलेलं सुंदर असं चित्र बघायला मिळतंय. मंदिर परिसरात रस्त्याच्या दुतर्फा ही सजावट करण्यात आलेली आहे. भाविकांच्याही दर्शनाला मोठी रीघ आहे. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
ज्याप्रमाणे अयोध्या नगरी आता प्रभू श्रीरामाच्या आगमनासाठी सज्ज झालेली आहे, त्याप्रमाणेच पुणे शहर देखील आता प्रभू श्रीरामाच्या आगमनासाठी सज्ज झाल्याचं दिसून येते. आता आपण पुणे शहरातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरासमोर आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की ज्याप्रमाणे शहरभरात भगव्या पताका असतील, विद्युत रोषणाई असेल असं केलेलं आहे आणि या ठिकाणी दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या जे समोर आहे ते प्रभू श्रीरामांचं, लक्ष्मणाचं आणि सीतामाई असतील, पवनपुत्र हनुमान असतील यांचं फुलांच्या आरासात इथं चित्र रेखाटण्यात आलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात पुणेकरांनी या ठिकाणी दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात गणपतीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केल्याचंही दिसून येते आणि एकंदरीत जो आहे तो जसं अयोध्येत उत्साहपूर्ण वातावरण आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी पुण्यात देखील उत्साहपूर्ण वातावरण आहे. खरं तर दिवाळीत ज्याप्रमाणे वातावरण असतं त्याप्रमाणेच आता या ठिकाणी वातावरण दिसून येतंय. आपण पाहू शकता की पूर्ण दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचा समोरचा भाग हा भगवामय झालेला आहे. भगव्या पताका असतील, प्रभू श्रीरामांचे झेंडे असतील, असं वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी रोषणाई करण्यात आलेली आहे आणि पुणेकर आता उद्याच्या दिवसासाठी उत्साही आहेत. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra news, Pune.